आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर देशमुख, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. आयएएस पूजा खेडकरचे कुटुंब पुन्हा वादात, मुंबईतून गायब झालेला व्यक्ती सापडला पुण्यातील घरात. नवी मुंबईत नुकसान भरपाईच्या वादातून वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या वडिलांनी एका तरुणाचं अपहरण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी धाडस करून तरुणाची सुखरूप सुटका केली आहे. शनिवारी रात्री मिक्सर वाहन घेऊन जाणाऱ्या तरुणाची गाडी आणि दिलीप खेडकर यांच्या गाडीचा अपघात झाला. अपघातानंतर नुकसान भरपाईवरून वाद निर्माण झाला. पैसे न दिल्याने संतापलेल्या दिलीप खेडकर यांनी पोलीस ठाण्यात नेण्याचे सांगत तरुणाला थेट पुण्यातील आपल्या घरी डांबून ठेवले. दरम्यान डंपर चालकाच्या सहकार्याने रबाळे पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने गाडीचा मागोवा घेतला आणि पुण्यातील खेडकर यांच्या घरी धाड टाकली. यावेळी दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांनी पोलिसांशी सहकार्य करण्यास नकार दिल्याने त्यांनाही सहआरोपी करण्यात आलं आहे.
तेरा तारखेला आमच्याकडे ऐरोली मॅकडॉनल्ड सिग्नलच्या तिथे एक लँड क्रुझर गाडी आणि जो सिमेंटचा जो डंपर असतो त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, घासलेली होती. त्या अनुषंगाने त्या दोन्ही जो ड्रायव्हर आणि हेल्पर आणि गाडीचे जे चालक आहे लँड क्रुझरमधले त्यांच्यामध्ये भांडण झालेलं होतं. त्या भांडणातून त्या ट्रकचा जो हेल्पर आहे त्यांना त्यांनी ताब्यात घेऊन अपहृत केला होता, अपहरण केलेलं होतं. त्याचा गुन्हा आमच्याकडे दाखल आहे, जवळ सहाशे अडोती अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने तपासामध्ये आमची टीम पथक पुणे शहरामध्ये चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे, ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या घरी गेलं असता त्या ठिकाणी तपास पथकाला तेथे राहणारे जे मनोरमा खेडकर होते यांनी विरोध केल्यामुळं त्याच्यावर सुद्धा चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जे दोन आरोपी आहे, जे गाडी चालक आणि लँड क्रुझरमधले जे दोन व्यक्ती होते त्या दोन व्यक्तींना आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. सध्या तपास पथक त्यांचा शोध घेत आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.